माननीय अध्यक्ष महोदय, स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक नागपूरला सुरू आहे. राज्य सरकारने पंचवीस कोटी रुपये दिले होते, टप्पा दोन करता वीस कोटी रुपये हवे आहेत. माझी आपल्या माध्यमातून दादांना विनंती आहे की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाकरता आपण निधी कमी पडू देणार नाही असा मला विश्वास आहे. तोही निधी आपण तात्काळ वितरित करावा अशी माझी विनंती आहे. नागपूर शहरात नागपूर शहर हे नागपूर विभागाचं अग्निशामकाकरता नोडल एजन्सी आहे. आठशे बहात्तर पदं मंजूर असताना फक्त शंभर कर्मचारी सध्या तिथे काम करतात आहे अग्निशामक विभागात. हा पदभरतीचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. अग्निशामक दलातली पदभरती आपण, कारण ही नागपुरात आप सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उद्योग येतात आहे, एम I D C वाढते आहे, मग गडचिरोलीसारखा जिल्हा असेल या भागात मोठ्या प्रमाणात स्टील उद्योग सरकार आणते आहे, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात अग्निशामक दलाची गरज आहे. त्यामुळे प-, प्रस्ताव आपण मंजूर करावे अशी माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, एक सामान्य विषय पण फार महिलांकरता मोठा विषय आहे, सार्वजनिक महिलांकरता असलेले शौचालय. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूर शहरात जवळपास सहासष्ट मोठे शौचालय आहेत, त्यात भगिनींकरता भगिनींकरता त्या शौचालयांची कमी आहे. मोमिनपुरासारखी वस्ती आहे, मोठ्या प्रमाणात बाजारपेठी आहेत, सगळ्या इतवारी, महाल, गांधीबाग इथे मोठ्या प्रमाणात महिलांकरता शौचालयांची गरज आहे. आपण या बजेटच्या दर दरम्यान आरोग्य विभागातर्फे याची व्यवस्था करावी अशी माझी विनंती आहे.